नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण लो क्वालिटीच्या ब्लाऊजपासून आपल्या दरवाजासाठी सुंदर असं तोरण करणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण व्हिडिओ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्रीन कलरचं ब्लाऊज पीस आणि कॅनव्हास. तुम्ही येथे कॅनव्हास वापरू शकता किंवा नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि लोकर. येथे मी कॅनव्हास थोडंसं जाडपणा किंवा थोडंसं थिकनेस येण्यासाठी वापरलेलं आहे. आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे, त्याच्यावर दहा बाय सोळा सेंटीमीटरचा एक चौकोन आखून घ्यायचा आहे. येथे मी मोजमाप करून पानाचा आकार देऊन घेत आहे. तुम्ही येथे फ्री हँडलीसुद्धाही पानाचा आकार देऊन घेऊ शकता. तर आता मी येथे दहा बाय सोळाचा एक एक आयत काढून घेतलेला आहे. वरील ब्लाऊज वरील बाजूस एक सेंटीमीटर इतकी जागा सोडून दहा बाय पंधरामध्ये आपल्याला एक पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर असं मोजमाप नको असेल तर सेम फ्री हँडली ड्रॉइंग काढून येथे पानाचा आकार तयार करू शकता. हा जो आयताकोर आहे त्याच्या मध्यभागी एक लाईन काढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला तीन सेंटीमीटर आणि मधल्या बाजूला हे चार चार सेंटीमीटर इतकं मोजमाप घेऊन आपण येथे एक पानाचा आकार देऊन घेत आहे. आता हे जे वर तीन सेंटीमीटर आणि मध्ये चार सेंटीमीटर इतकं पॉईंट दिलेलं आहे ते पॉईंट आपल्याला एकमेकाला जॉईंट करून घ्यायचं आहे. पॉईंट एकमेकाला जॉईंट करून घेतलं की एक पानाचा आकार तयार होईल. आता हे आपण कॅनव्हास कट करून घ्यायचं आहे. कॅनव्हास कट करून झालेला आहे. पुढे एक आपल्याला ब्लाउज पीस हवा आहे. ब्लाउज पीस अशा पद्धतीने फोल्ड करून करून त्याच्यावर आपल्याला बॉलपिनच्या सहाय्याने can canvas attach करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जेव्हाही आपण हे कट करू तर खाली ब्लाउज पीसचे दोन लेयर आणि वर कॅनव्हासचा एक लेयर अशा पद्धतीने हे तयार होईल.
वर कॅनव्हास आणि त्याच्या खाली दोन लेयर ब्लाऊज पीसचे. आता हे असंच आपण मशीनवर स्टिच करून घेणार आहोत. कॅनव्हासच्या वरच्या बाजूस स्टिच करून झालं की दोन्ही बॉल पिन काढून आपण ते आता उलटं करून घेणार आहोत. एकच ब्लाऊज पीसचा लेयर हातात धरून ते पूर्ण कांडीच्या साहाय्याने किंवा रिफिलच्या साहाय्याने आपल्याला ते उलटं करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, कॅनव्हास आत जाईल आणि दोन्हीही ब्लाऊजच्या ज्या लेयर आहेत त्या बाहेर येतील. अशा प्रकारे छान एक पानाचा आकार तयार झालेला आहे. आता चॉकपीसच्या साहाय्याने पानावर आपल्याला शिरा काढून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण शिरा त्याच्यावर काढून घेतलेला आहोत सेम त्याच्यावरच आपल्याला शिलाई देऊन घ्यायचा आहे. येथे मी पानाचा कलर किंवा हा ब्लाऊज पीसचा कलर डार्क वापरलेला आहे, डार्क ग्रीन, म्हणून शिरांचा कलर लाईट ग्रीन असा वापरलेला आहे. जर तुम्ही लाईट ग्रीन वापरला ब्लाऊज तर शिरांचा आकार, शिरांचा कलर डार्क ग्रीनसुद्धाही वापरू शकता. तर अशा प्रकारे पानाच्या चारही बाजूला शिलाई देऊन झाल्यानंतरनं आणि एक्स्ट्राचा दोरा कट करून झाल्यानंतरनं एक छान आपला असं एक पान तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला आठ पाने तयार करून घ्यायचं आहे. तर पुढे आहे हे लोकर. लोकर आपल्याला दोन बोट दोन बोटांना सत्तर वेळा गुंडाळून घ्यायचं आहे आणि एक छोटासा दोरा कट करून त्याच्या मध्यभागी गाठ देऊन घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्या पद्धतीने. आणि कात्रीच्या साहाय्याने दोन्हीही कडा कट करून एक छान झेंडूचं फूल आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर असे आपल्याला नऊ ते दहा झेंडूची फुलं हे तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही येथे झेंडूच्या फुलांचा कलर ऑरेंजही घेऊ शकता किंवा येल्लो किंवा येल्लो पिवळासुद्धाही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने छान आपलं असं एक झेंडूचं फूल तयार झालेलं आहे. पुढे अशा प्रकारचे झेंडूचे फुलाचे देठ हे स्टेशनरी शॉपमध्ये भेटतात, ते सुद्धाही तुम्ही वापरू शकता किंवा ग्रीन कलरचं स्ट्रॉसुद्धाही वापरू शकता. तर आपले येथे आठ पान आणि नऊ फुलं तयार करून झालेली आहेत.
पुढे आपल्याला लागणार आहे येथे रिबीन. जेवढं आपलं दरवाजाची रुंदी आहे त्याच्यापेक्षा डबल आपल्याला रि रिबीन लागणार आहे. तुम्ही रिबीनऐवजी येथे ब्लाऊज पीसचा हा जो पान करून उरलेला ब्लाऊज पीस आहे त्याचासुद्धाही वापर करू शकता. आता ही तयार झालेली पानं आपण रिबीनला बॉलपिनच्या साहाय्याने अटॅच करून घेतलेलं आहोत. त्यानंतर ती पानं एक एक बॉलपिन काढून ती मशीनच्या साहाय्याने रिबीनमध्ये अटॅच करून घेणार आहोत. तुम्हाला जर अशा सोप्या पद्धतीचे व्हिडिओ पाहायचे असेल तर प्लीज श्रीषा स्पेशलला सबस्क्राईब करा, हीच विनंती. तर पुढे आपण जी झेंडूची फुलं तयार करून घेतली होती ती ती सुईदोराच्या साहाय्याने एक झेंडू फूल एक देठ असं केलं की एक झेंडू फूल तयार होईल. ते आपण दोन्ही पानांच्या मध्यभागी अटॅच करणार आहोत. अशाच सोप्या पद्धतीने खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही नक्कीच व्हिडिओ पाहू शकता. तर मी येथे आठ पान आणि नऊ फुलं वापरलेली आहेत. तुमच्या डोअरची साईज जास्त असेल तर जास्त फुलं पानं लागतील, कमी असेल तर कमी फुलं पानं लागतील. पण दोन्ही फुला पानांच्या मध्ये एक एक झेंडू फूल आपण अटॅच करत जाणार आहोत. रिबीनच्या मध्ये मी एक लेस लावून घेतलेली आहे. पुढे तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही याचं डेकोरेशनसुद्धाही करू शकता. तर पुढे दोन ते तीन इंच इतकी एक छोटीशी रिबीन कट करून आपल्याला ती फोल्ड करून त्याची एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. ही पट्टी आपल्याला डोअरमध्ये आपण जिथे खिळे फिक्स केलेलो असतो ते त्या त्या खिळ्यामध्ये हे डोअर हँगिंग अडकवण्यासाठी आपल्याला येथे अशी रचना करून घ्यायची आहे. हे डोअर तोरण खिळ्याला अडकवण्यासाठी हे अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी खर्चात लो क्वालिटीच्या ब्लाऊजपासून एकदम सुंदर अप्रतिम आंब्यांचा पानांचा तोरण आपण तयार केलेला आहे. मी केलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीषा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ही विनंती. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. हे तोरण जर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.